जय खापरीदेव प्रसन्न. खापरी देवाचा आशीर्वाद घेऊन आजच्या व्लॉगला सुरुवात करत आहे. चला तर मग.
सुप्रभात मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र पंकज पारकर. आपलं अक्षररूपी गणेश आर्टिस्ट पंकज पारकर या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, खूप दिवस झाले तुम्ही विचार करत असाल एक मोठा व्लॉग का नाही आला आहे, तर आज आपण ते मोठा व्लॉग बनवणार आहोत. आज आपण जाणार आहोत एका ठिकाणी, ते तुम्हाला लवकरच कळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. धन्यवाद.
मित्रांनो, सकाळचे सात वाजले आहेत आणि लोकांचेही जॉगिंग रनिंग चालू झाले आहे. मित्रांनो, आपण इथून आता बस पकडणार आहोत आणि जाणार आहोत दादर स्टेशनला. लगेचच आपल्याला बस मिळाली आहे मित्रांनो, आणि सकाळची वेळ असल्यामुळे बसमध्येही गर्दी कमी आहे. बसायलाही सीट मिळाली आहे. थंडगार वारा खात आपण पोचलो आहोत सिद्धिविनायक मंदिराजवळ. लांबूनच बाप्पाचे दर्शन घेऊया मित्रांनो आणि आपण पोचूया दादर स्टेशनला. बसमधूनच आपण बाप्पाकडे प्रार्थना करूया. देवबाप्पा आमच्या व्ह्युअर्सना आणि त्यांच्या कुटुंबियांना चांगले आरोग्य दे, त्यांच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण कर. आत्ता आपण बसमधनं उतरलो आहोत आणि पोचलो आहोत प्रसिद्ध असे गोल मंदिराजवळ. फायनली आपण दादर स्टेशनला पोचलो आहोत आणि आता पाहूया नालासोपाराला जाणारी ट्रेन कितीची आहे ते.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर येणारी लोकल सात वाजून बेचाळीस मिनिटांनी चर्चगेट करिता बारा डब्यांची.
आता आपण नालासोपारा ईस्टला जाणार आहोत. तिथे आपला मित्र तृषांत वाट पाहत आहे. खूप वेळ झाला तृषांत आपली वाट पाहत आहे. कंटाळा येत होता म्हणून त्याने त्याच्या मित्राला बोलवलं. त्याचंही नाव पंकजच आहे. आपला हसमुख मित्र राजेश, त्याचीही धूम स्टाईलने एंट्री झाली आहे. मित्रांनो, आता निलेश आणि सचिन यायची वाट पाहत आहोत.
सुप्रभात निलेश. सुप्रभात. तयार आहेस ना? बॅट बीट आणले, एकदम भारी कार्यक्रम होणार आहे आपला. मित्रांनो, तृषांत आलेला आहे, राजेश पण आलेला आहे, निलेश पण आलाय. फक्त सचिनची वाट बघतोय. सचिन येईल आता थोड्या वेळातच. निलेश, आता आपण कुठे जाणार आहोत पहिलं?
पहिल्यांदा जाणार आपण अ, वाघोली शनि मंदिर, नालासोपारा.
सचिन आलेला आहे आपला. सुप्रभात सचिन, कसा आहेस? तयार आहेस ना? बस.
अरे विसरलो यार, मी पण विसरलो.
मित्रांनो, आपले सगळे मित्र आलेले आहेत आणि आता आपण तयार आहोत.
चला आपण निघूया आता.
चला.
इथे आपण थांबलो आहोत पेट्रोल पंपाजवळ आपल्या बाईकला चाय पाणी देण्यासाठी. आपले पहिले ठिकाण वाघोली शनी मंदिर नालासोपारा येथे आपण पोचलो आहोत. खूप सुंदर असं वातावरण आहे मित्रांनो इथे. सर्वांनी आपल्या चपला काढून मंदिराकडे प्रस्थान केले.
स्वीकारो मेरी सेवा, तेरी आरती करूं मैं, तेरी आरती करूं शनि देवा.
स्वीकारो मेरी सेवा, तेरी आरती करूं मैं, तेरी आरती करूं शनि देवा.
जय शनि देवा, जय शनि देवा.
जय शनि देवा, जय शनि देवा.
रवि नंदन जय जय शनि देवा.
रविनंदन जय जय शनि देवा.
स्वीकार।
मंदिराभोवती असलेले हे सुंदर बंगले आपलं मन मोहून घेत होते. त्याचबरोबर त्या समोर असलेलं गार्डनही खूप आकर्षक वाटत होते. अजून थोडे पुढे गेले असता डाव्या बाजूला पाहिले की त्या भिंतींवरती वारली पेंटिंग असे सुंदर काढण्यात आले आहे आणि त्याचबरोबर त्याच्या बाजूला शनिदेवाचेही चित्र काढण्यात आले आहे. अजून थोडे पुढे गेले असता तेथे झोपाळा गार्डनही आहे. झोपाळा गार्डनचे वैशिष्ट्य म्हणजे तिथे एक, दोन, तीन, चार, पाच, दहा असे नाही तर तब्बल पंचवीसच्या वर झोपाळे होते. सचिन, निलेश, राजेश, तृषांत झोपाळ्यावर बसून मस्तपैकी झोपाळा झुलवत होते आणि मस्त असा आनंद घेत होते. राजेश तसा थोडा घाबरतच झोपाळ्यावर बसला. त्याला वाटले आपल्या वजनाने झोपाळा पडेल की काय. मग मीही म्हटलं थोडा बाजूला हो. त्याच्या बाजूला जाऊन बसलो आणि म्हटलं बघ खूप मजबूत आहे, नाही पडणार आपण दोघं. मग काय, दोघांनीही झोपाळा जोरजोरात झुलावून आनंद घेतला. त्याच निमित्ताने लहानपणाचा अनुभव पुन्हा घेता आला. हा आहे झोपाळा गार्डनच्या बाहेरील परिसर. त्या झोपाळा गार्डनच्याच समोर बाळूमामाचं मंदिरही आहे. त्या बाळूमामाच्या मंदिरात जाऊन आपण दर्शन घेतले.
जोगी दिसतो विचित्र, त्याला तीन नेत्र, चर्म वेगळे, नाही वस्त्र, नंदी तुझा मित्र, बाळा जो जो रे.
जोगी दिसतो विचित्र, त्याला तीन नेत्र, चर्म वेगळे, नाही वस्त्र.
एवढी सुंदर बाल्कनी होती ती पाहून तिकडे वर जाऊन फोटो काढण्याचा मोह आम्हाला आवरला नाही. आम्ही प्रत्येकाने त्या तिथे जाऊन वेगवेगळ्या पोजमध्ये फोटोज काढले. शनिदेवांचे आशीर्वाद घेऊन आपण निघालो पुढच्या प्रवासाला. पुढचा प्रवास म्हणजेच आपण जाणार आहोत श्री स्वामी समर्थ भुईगाव वसई येथील स्वामींच्या मठामध्ये. तर पाहायला विसरू नका पुढचा व्लॉग.